उमदी येथील मैत्री हॉस्पिटलचा 10वा वर्धापन दिन. या दिनानिमित्त सत्यनारायण महापूजा, मोफत आरोग्य तपासणी शिबिर व औषध आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी होणार. मोफत तपासणी, BP, sugar, ECG, X-ray, गरोदर स्त्रियांची तपासणी व स्त्रीरोग समस्या निवारण सल्ला. तरी सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. स्थळ मैत्री हॉस्पिटल, उमदी, बँक ऑफ इंडिया जवळ, सलगर रोड, उमदी. बातमी मिरजमधून. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडून नशाच्या गोळ्याची वाहतूक करून चढ्या दराने विक्री करणाऱ्यावर छापा. एका अल्पवयीनसह 3 इसमांवर गुन्हा दाखल. 128 नशेच्या गोळ्यासह एकूण 1,72,800 रुपयाचा मुद्देमाल मिरज पोलिसांनी जप्त केलेला आहे. आणि ही माहिती मिरज पोलीस ठाण्याचे सपोनी माननीय संदीप शिंदे यांनी दिलेली आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगली यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये नशेसाठी औषधी गोळ्यांचा वापर, काळाबाजार साठा व वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्ह्याच्या माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणित गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे वेळोवेळी नशेविरुद्ध कारवाई करीत आहे. अंमली पदार्थविरुद्ध कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे नेट्रोझन या नायट्रोवेटच्या ज्या गोळ्या आहेत यांचा नशेकरता वापर करणारी व विक्री करणारी टोळी हद्दीमध्ये सदर गोळ्यांचा मोठ्या प्रमाणात साठा घेऊन येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौककडील DB पथक तसेच पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्यासह स्टाफच्या पथकाने कारवाई करीत सदर कारवाईमध्ये मिरज येथील अरबाज इब्राहिम रेटरेकर, अब्दुल रझाक, अब्दुल रहिमान शेख व उमर फराज राजू शेख अशा व त्यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायट्रोसन 10 या नशेकरिता वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांच्या एकूण 928 गोळ्या तसेच वाहन, मोबाईल असा एकूण 1,72,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे व अल्पवयीन आरोपीस पुढील कारवाईकरता त्यांच्या पालकाच्या.